महत्त्वाचे शब्द आणि त्यांची वाक्य बघूयात. पहिला शब्द बघू, अफेक्शन्स. अफेक्शन म्हणजे ममता, प्रेम, आपुलकी. त्याचं मराठी वाक्य आहे, तिला त्या शहाण्या वृद्ध स्त्रीबद्दल आपुलकी वाटली. त्याचं इंग्रजी वाक्य होतं, She felt affection for the wise old lady. दुसरा शब्द बघा, अफोर्ड. अफोर्ड म्हणजे परवडणे किंवा पुरेशी जागा, वेळ. त्याचं मराठी वाक्य होतं, आपणास नवीन कार परवडू शकते का? आपणास नवीन कार परवडू शकते का? त्याचं इंग्रजी वाक्य होतं, Can we afford a new car? Can we afford a new car? त्याच्यानंतर तिसरा शब्द बघू, आफ्टर. आफ्टर म्हणजे नंतर, पाठोपाठ. त्याचं मराठी वाक्य होतं, चला परवा भेटूया. चला परवा भेटूया म्हणजे उद्यानंतर. त्याचं इंग्रजी वाक्य होतं, Let's meet the day after tomorrow. चौथा शब्द बघू, अगेन. अगेन म्हणजे पुन्हा, आणखी. त्याचं मराठी वाक्य होतं, हरवलेला वेळ पुन्हा सापडत नाही. हरवलेला वेळ पुन्हा सापडत नाही. त्याचं इंग्रजी वाक्य होतं, Lost time is never found again. आणि त्याच्यानंतर पाचवा शब्द बघू, एज. एज म्हणजे वय. त्याचं मराठी वाक्य होतं, ती माझ्या वयाची आहे. ती माझ्या वयाची आहे. त्याचं इंग्रजी वाक्य होतं, She is about my age. She is about my age. अशी ही पाच वाक्य आहेत. अधिक आणि विस्तृत माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. धन्यवाद.